या ठिकाणी उपस्थित झालेले त्यांच्या जोरदार प्रकरणी टळ्या होऊन काही असाच ठरेल की आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आपल्या सर्वांच्या गळ्यातील आपल्या सर्वांचा नेता आदरणीय स्पेशल का आज काय निकाल तुम्हाला अपेक्षित आहे आज, आज मान्य न्यायालयासमोर मी दुपारी हजर होणार आहे न्यायालयाने जो निकाल दिला तो निकाल मला मान्य राहील मी न्यायव्यवस्थेचा आदर करणारा माणूस आहे आणि जोही निकाल न्यायालय दिल लोकशाहीवर माझा विश्वास आहे सत्य परेशान होऊ शकत लेकिन पराजित नाही मान्य न्यायालय जो निकाल दिल तो निकाल मला मान्य राहील वेळप्रसंगी मला तुरुंगात जायची जरी वेळ आली तरी तुरुंगात जाऊ परंतु शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी लढणं आम्ही थांबवणार नाही याच्या आधी चळवळीत काम करणारे अनेक लोक तुरुंगातून तु निवडणुका लढले आहेत आणि ते जिंकलेले आहेत विदर्भवीर जामवंतराव धोटे यांनासुद्धा तत्कालीन सरकारने तुरुंगात टाकलं होतं त्यांनीसुद्धा जेलमधून निवडणूक लढली तर ते जिंकले होते असे हो अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आहेत कारण आमच्यावर दाखल असलेले गुन्हे एकही एक चोरी दरोडा बलात्काराचे नाही किंवा मारामारीचे नाही आमच्यावर जे गुन्हे दाखल आहेत सोयाबीनला भाव मागणं कापसाला भाव मागणं मोर्चा करणं आंदोलन करणं सत्याग्रह करणं अन्नत्याग करणं याचे आमच्यावर गुन्हे दाखल आहेत त्यामुळं फक्त काय झालं की जशी आम्ही लोकसभा निवडणूक लढवायची घोषणा केली अनेक नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे जो पाठिंबा गावागावातनं आणि शहरातनं आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये मिळतो आहे त्यामुळं अनेकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यामुळं पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला वर्षभर तुरुंगात ठेवण्याचा या लोकांचा डाव आहे आणि मी मला तुरुंगात ठेवलं तर ही शेतकऱ्याची लढाई किंवा कष्टकऱ्याची वंचितांची लढाई थांबेल असं त्यांना वाटतं हा त्यांचा गोड गैरसमज आहे मी जरी तुरुंगात राहिलो तर माझ्याबरोबर काम करणारे सगळे माझे मावळे आणि माझे सगळे सहकारी गावात गावात ताकदीनं प्रचार करतील आणि तुरुंगातून आम्ही निवडणुकीचा लोकसभेचा अर्ज भरू असं आमचं ठरलं आजच्या मेळाव्यामध्ये आपल्यावर टांकी तलवार आहे असं असताना आज निर्धा मेळावा घेतला आहे काय नेमका उद्देश होता नहीं, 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 या मेळाव्यामध्ये नाही नाही या सगळ्या माझ्या समर्थकांशी मला बोलायचं होतं त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं होतं मी त्यांचीही मतं जाणून घेतली आणि माझीही मतं मी त्यांच्यासमोर व्यक्त केली मी जर तुरुंगात गेलो तर मला त्यांच्याशी बोलायला वेळ मिळणार नाही ज्या काही सूचना किंवा एकमेकांमचं शेअरिंग त्या ठिकाणी आम्हाला करायचं होतं त्यासाठी हा मेळावा होता आणि आज या मेळावामध्ये सगळ्या लोकांनी निर्धार केलेला आहे प्रचंड मोठ्या संख्येने या मेळावाला लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आणि याच्यामध्ये निर्धार व्यक्त केला की काही झालं तरी आम्ही आता ताकदीनं लढणार आहे स्वतंत्रपणानं या निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी आमची पूर्णपणे सुरू केलेली आम्ही तुम्ही जर तुरुंगात गेले तर लोकसभा निवडणूक तुरुंगातून तु लढणार आहे शंभर टक्के तुरुंगातून तु लोकसभा निवडणूक लढवायचा अर्ज भरून मी आधीच सांगितलं आणि तुरुंगातून तु निवडणूक लढू तुम्ही निर्धार मिळाव्यात एक असं एक म्हटलंय की जर घाबरले असत सत्तामध्ये गेलो हे अशोक चव्हाणांना तोंड मारलं नाही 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 असं मी म्हटलं की अशा कारवाया करून रविकांत तुपकर थांबेल तर अशा कारवाया करून रविकांत तुपकर थांबेल तुरुंगात टाकून रविकांत तुपकर थांबेल या कारवायांना मी घाबरणारा ना माणूस नाही मी मैदानातला लढणारा सैनिक आहे त्यामुळं मी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढत राहणार